पडद्यावरील एक लाडकी आणि गोड आजी साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री rekha kamat यांचं वृद्धापकाळाने निधन झालंय. त्या 89 वर्षांच्या होत्या. माहीम येथील त्यांच्या राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. रेखा यांनी अनेक मालिका, नाटक, सिनेमामधून आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. पण या सगळ्याची सुरुवात झाली ती लाखाची गोष्ट या सिनेमातून. कुमुद आणि कुसुम ही दोन नावं लाखाची गोष्ट या सिनेमाबद्दल बोलताना विसरून चालणार नाही. खरं तर rekha kamat यांचं मूळ नाव कुमुद असं होतं. याबद्दल एकदा विषय निघाला असता खुद्द रेखा यांनी या सिनेमादरम्यानचा एक किस्सा सांगितला होता. राजा परांजपे, गदी माडगुळकर आणि सुधीर फडके या त्रिमूर्तींचा 1952 मध्ये प्रदर्शित झालेला लाखाची गोष्ट हा त्यांचा पहिला सिनेमा होता. त्यात त्यांची बहीण कुसुम सुद्धा त्यांच्यासोबत होत्या. कुमुद आणि कुसुम या दोन बहिणी आणि त्यांची ही मूळ नावं या सिनेमासाठी बदलण्यात आली. त्या काळची ही नावं जरा जुन्या काळाची होती असं वाटत असल्यामुळे खुद्द गदिमा यांनी रेखा असं नाव कुमुद यांना दिलं, तर कुसुम म्हणजेच कुमुद यांच्या बहिणीचं नाव चित्रा असं ठेवण्यात आलं. त्यामुळे रुपेरी पडद्यावर पदार्पण करताना रेखा हे नाव त्यांना मिळालं आणि त्यांची कुमुद ही कुठेतरी मागे पडली. पुढे हीच नावं त्यांची ओळख बनली. लाखाची गोष्ट हा सिनेमा रिलीज झाला. त्या सिनेमाची गाणी प्रचंड गाजली आणि तिथूनच एक स्वतंत्र अभिनेत्री म्हणून rekha kamat हे नाव नावारूपास आलं. या सिनेमातील माझा होशील का, त्या तिथे पलीकडे ही गाणी आजही तितकीच लोकप्रिय आहेत. rekha kamat या मूळच्या मुंबईच्या. rekha kamat यांच्या 5 बहिणी आणि 2 भाऊ अशी 7 भावंड होती. रेखा या सगळ्यांमधील मोठी बहीण. त्यांचे वडील आर्मी व नेव्ही स्टोअरमध्ये लिपिक म्हणून काम करायचे. इयत्ता चौथीपर्यंतचं शिक्षण कुंभारवाडा येथील शाळेत त्यांचं झालं होतं. त्यानंतर हे सगळं कुटुंब प्लाझा सिनेमाजवळ मिरांडा चाळीत राहायला गेलं. त्यामुळे पुढील शिक्षण जनरल एज्युकेशन सोसायटीच्या छबिलदास शाळेत पार पडलं. खुद्द रेखा आणि चित्रा त्यांची बहीण या दोघींना लहानपणापासून गणेशोत्सवात भाग घेण्याची खूप आवड असे आणि त्यातूनच त्यांची नाटकाची, त्यांच्या अभिनयाची आवड जोपासली गेली. पुढे रामलीला या नृत्य नाटिकेत त्यांना काम करण्याची संधी सुद्धा मिळाली. त्यांनी गायनाचं सुद्धा शिक्षण घेतलं होतं. पुढे कुमाराचं धन, गृहदेवता, गंगेत घोडे न्हालं, मी तुळस तुझ्या अंगणी, माझी जमीन तर अगदी अलीकडची, अगबाई अरच्चा हे त्यांचे गाजलेले सिनेमे ठरतात. नेताजी पालकर सिनेमात त्यांनी एक लावणी नृत्य सुद्धा सादर केलंय. जगाच्या पाठीवर सिनेमात बैठकीची लावणीही प्रचंड गाजली. व्यावसायिक रंगभूमीवर सुद्धा त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला.
सौभद्र, एकच प्याला, भावबंधन, संशय कल्लोळ यासारख्या अनेक नाटकांमधून त्यांनी आपली एक अभिनयाची वेगळी छाप निर्माण केली. व्यावसायिक रंगभूमीवर काम करत असतानाच त्यांनी विजया मेहता दिग्दर्शित यातनाघर तसंच अमोल पालेकर दिग्दर्शित पार्टी या प्रायोगिक नाटकातही काम केलं. त्यांनी आजवर केलेल्या या सर्व नाटकांची एकूण प्रयोगसंख्या बघायची झाली तर 5000हून अधिक आहे. मालिकांमध्येही त्या रमल्या. त्यांनी अनेक मालिका साकारल्या. प्रतिमा कुलकर्णी दिग्दर्शित प्रपंच ही त्यांची पहिली मालिका ठरते. या मालिकेत त्यांनी साकारली अक्का ही भूमिका प्रचंड गाजली. सांज सावल्या, एका लग्नाची दुसरी गोष्ट या मालिका सुद्धा त्यांनी आपल्या अभिनयाने गाजवल्या. एका लग्नाची दुसऱ्या गोष्टीमधील माई आजी तर प्रेक्षकांना फारच भावल्या. आजी असावी तर अशी अशी ओळख त्यांना या मालिकांमधून मिळाली. त्याशिवाय अनेक ॲड फिल्म्समध्ये त्या आजी म्हणून दिसल्या. शिवाय बॉलिवूडमध्ये सुद्धा काही भूमिका त्यांनी केल्या. त्यामुळे गोड आजी म्हणून आपली एक वेगळी ओळख त्यांनी नक्कीच निर्माण केली आहे. rekha kamath या गोड आजीने आज आपल्यातून निरोप घेतलाय, पण त्यांनी गाजवलेल्या सगळ्या भूमिका कायम अजरामर असतील हे नक्की. rekha kamath यांना लोकमत फिल्मींकडून श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला फॉलो आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.